नमस्कार. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात मनसेचे नेते संदीप देशपांडे आणि संतोष धुरी यांना अटक करण्याचे षडयंत्र रचण्यात आले होते, असा खळबळजनक दावा भाजप नेते व मंत्री नितेश राणे यांनी केला आहे. लोकशाही मराठी या वृत्तवाहिनीसाठी दिलेल्या सविस्तर मुलाखतीत नितेश राणे यांनी या संपूर्ण प्रकरणाचा गौप्यस्फोट करत त्या काळात विरोधी पक्षनेते असलेले देवेंद्र फडणवीस हे देशपांडे आणि धुरी यांच्या मदतीसाठी ठामपणे उभे राहिल्याचे सांगितले जात आहे. तसेच नितेश राणे म्हणाले की प्रत्येक पक्ष निवडणुकीनंतर आपल्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचा प्रयत्न करतो, मात्र सध्या विरोधकांकडे ही ताकद कमी होताना दिसत आहे. त्यांचे ताजे उदाहरण म्हणजे संतोष धुरी यांचा मनसेला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश. मनसे आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सरेंडर झाली असल्याचं धुरी यांनी केलेलं विधान हे केवळ व्यक्तिगत नाराजी नसून तर मनसेतील अस्वस्थतेचे प्रतीक असल्याचा दावा करण्यात येत आहे. मनसेतील संदीप देशपांडे आणि संतोष धुरी यासारख्या कार्यकर्त्यांनी वर्षानुवर्ष राज ठाकरे आणि पक्षांसाठी प्रामाणिकपणे काम केले आहे. मात्र ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या राजकारणात या कार्यकर्त्यांना योग्य तो मान सन्मान मिळाला नाही, असा आरोप नितेश राणे यांनी केला. राज ठाकरे यांना मोजक्या पण निष्ठावान सहकाऱ्यांना चर्चेतही स्थान दिलेले नाही. आदित्य ठाकरे यांनी अनौपचारिक चर्चामध्येही या कार्यकर्त्यांना उभे राहू दिले नाही, त्यामुळे प्रामाणिक कार्यकर्ते दुखावले गेले, असे ते यावेळेस म्हणाले. नितेश राणे यांनी सर्वात गंभीर आरोप करताना सांगितले की महाविकास आघाडी सरकारच्या काळात कोरोनाच्या काळात संदीप देशपांडे आणि संतोष धुरी यांना चुकीच्या केसेसमध्ये अडकवून अटक करण्याचे आदेश देण्यात आले होते. पंधरा दिवस या दोघांना अटक करण्याचे षडयंत्र सुरू होते. त्या काळात त्यांना मदत कोणी केली नाही, तर देवेंद्र फडणवीस यांनी ते त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले, असा दावा नितेश राणे यांनी केला. देवेंद्र फडणवीस यांचे नेतृत्व हे प्रत्येक पक्षातील अनेक कार्यकर्त्यांसाठी आकर्षणच केंद्र असल्याचे नितेश राणे म्हणाले. फडणवीस साहेब सोबत काम करण्याची संधी मिळत असेल तर कोण काय सोडणार, आम्ही फक्त माध्यम आहोत, पायऱ्या आहोत. खरे आकर्षण हे देवेंद्र फडणवीस यांचे नेतृत्व आहे, असे ते यावेळेस म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांचे नेतृत्व हे प्रत्येक पक्षातील अनेक कार्यकर्त्यांसाठी आकर्षणाचे केंद्र असल्याचं नितेश राणे म्हणाले. फडणवीस साहेब काम करण्याची संधी मिळत असेल तर कोण काय सोडणार, आम्ही फक्त माध्यम आहोत, पायऱ्या आहोत. खरे आकर्षण हे देवेंद्र फडणवीस यांचे नेतृत्व आहे. निवडणूक आयोगावर टीका करणाऱ्या विरोधकांवरही नितेश राणे यांनी जोरदार प्रहार केला. लोकसभेचा निकाल आपल्या बाजूने लागला तेव्हा निवडणूक आयोग चांगला, पण सहा महिन्यांनी विधानसभेचा निकाल मनाविरुद्ध लागला तेव्हा तो वाईट, असे सोयीचे राजकारण आहे, असा टोला त्यांनी यावेळेस बिनविरोधक निवडणुका या उमेदवाराच्या निर्णयावर होतात, त्यात कोणावरही जबरदस्ती नसते, असंही राणे यांनी स्पष्ट केलं. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूज बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.